शेतकरी बंधूंनो, संयुक्त किसान मोर्चा यशस्वी होईल का? सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लक्ष देईल का? मित्रांनो, शेतकरी दिवस रात्र घाम गाळून शेतात कापसाचं पीक उभं करतो, पण जेव्हा विकायला जातो तेव्हा बाजारात मात्र भाव मिळत नाही. डोक्यावर कर्जाचा बोजा असतो, उत्पादन खर्च वाढतो, त्यातून शेवटी हातात काहीच उरत नाही. थकून शेवटी काही शेतकरी स्वतःचं आयुष्य संपवण्याचा निर्णय देखील घेतात. हीच हकीकत आहे विदर्भाची. विदर्भ म्हणजे महाराष्ट्राचं कापूस भांडार. विदर्भात कापसाचं सोनं आता शेतकऱ्यांसाठी ओझं बनलं आहे. वाढता उत्पादन खर्च, हवामानाचा अनिश्चित अंदाज, आयात निर्यात धोरणांमधील गोंधळ आणि बाजारभावामधील तफावत यामुळे शेतकऱ्यांची कंबर मोडली आहे. अशा पार्श्वभूमीवर संयुक्त किसान संघटनेने एक महत्वाचा निर्णय घेतला आहे. तो निर्णय काय आहे, शेतकऱ्यांशी त्याचा काय संबंध आहे, या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला नक्कीच मिळतील. नमस्कार, मी मोनिका पालवी ॲग्रिको मध्ये तुमचं स्वागत करते. चला तर मुख्य विषयाला सुरुवात करूयात. दर्जेदार कापूस उत्पादन करणारा प्रदेश म्हणून विदर्भाची जगभरामध्ये आज ओळख आहे. मात्र अतिवृष्टीमुळे मुळातच कापूस पीक अडचणीत आले आहे. त्यात भर म्हणून केंद्र सरकारने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क आणि कृषी पायाभूत सुविधा विकास उपकर रद्द केला आहे. अमेरिकेने भारताच्या कापड आयातीवर पन्नास टक्के कर देखील लादला आहे. या सर्व परिस्थितीचा वाईट परिणाम म्हणून कापूस उत्पादक शेतकऱ्यांवरती होणार आहे. यामुळे यंदा विदर्भात शेतकरी आत्महत्यांमध्ये देखील वाढ होण्याची भीती व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर संयुक्त किसान मोर्चा मैदानात उतरणार आहे, अशी माहिती प्रसिद्धी पत्रकात देण्यात आली आहे. आत्महत्याग्रस्त कुटुंबांना व कापूस उत्पादकांना भेटून लढ्याची दिशा निश्चित करण्यासाठी संयुक्त किसान मोर्चाने या दौऱ्याचे आयोजन देखील केलं आहे. दिल्ली येथे झालेल्या आंदोलनातील शेतकरी नेते महाराष्ट्रात संयुक्तरित्या पहिल्यांदाच दौऱ्यावर येत आहेत. महाराष्ट्रातील विविध शेतकरी संघटनेचे नेतेही या दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहेत. संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की सरकारने तातडीने कापसाला हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं आणि आयातीवरती नियंत्रण ठेवावं, अन्यथा विदर्भात आणि संपूर्ण महाराष्ट्रात मोठं शेतकरी आंदोलन पेट घेईल. संयुक्त किसान मोर्चा ही चाळीसहून अधिक भारतीय शेतकरी संघटनांची एक युती आहे, जी दोन हजार अकरा मध्ये केंद्र सरकारने आणलेल्या तीन कृषी कायद्यांविरोधात अहिंसक सत्याग्रह करण्यासाठी स्थापन करण्यात आली होती. ही संघटना देशभरातील शेतकऱ्यांच्या समस्यांवर आवाज उठवते, विशेषतः हमीभावाच्या मुद्द्यांवरती लक्ष केंद्रित करते. महाराष्ट्रातही एस के एम ची राज्य शाखा स्थापन करण्यात आली असून या संघटनेचे राष्ट्रीय नेते विविध शेतकरी प्रश्नांवर जनजागृती देखील करत असतात.
संयुक्त किसान मोर्चाच्या या दौऱ्याची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजी वर्धा येथील गांधी आश्रम या ठिकाणावरून होणार आहे. कापसाचा हा प्रश्न केवळ विदर्भापुरताच नाही, तर हा संपूर्ण देशाचा आहे. देशाचा शेतकरी जर आपल्या हक्कासाठी झगडत असेल आणि त्याला जर न्याय मिळत नसेल तर हा विकास काय कामाचा, असा प्रश्न सर्व शेतकऱ्यांच्या मनात देखील उपस्थित होतोय. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ नक्की पाठवा. तसेच Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.